Good evening friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा संध्याकाळचे वाजलेले 6:30. आता माझी नेहमीचीच कामं, आल्यानंतर भांडे आवरणं. आणि पहिला मी फ्रेश होऊन देवापुढे दिवा लावलेला आहे. आजपासून श्रावण महिना चालू झालेला आहे. तर बघा चला आता पहिला फ्रेश होऊन देवापुढे दिवा लावू आणि मग बाकीचं सगळं आवरू, भांडे आवरून. बघा मी भाजी विरांशकडे म्हटलं चला निवडी, आपण निवडणं काही झालेलं नाही आहे, तसेच आणले. आज कसं विरांश असल्यामुळे तो त्रास देत होता आणि आल्यानंतर मला सगळं झाडून पुसून घ्यावं लागतं. काही उपयोग नसतो, मावशी ठेवा नाही तर काही बाई ठेवा, आपली कामं ते आपल्याला करावंच लागतात. सगळं जिथल्या तिथं झाडून पुसून घ्यावं लागतं, बाथरूम धुवा, पुन्हा डबल कामं आपल्याला पडतातच. तर बघा आता मी स्वयंपाकाला लागणार आहे. मी इकडे चालू झाली माझी स्वयंपाकाची तयारी. संध्याकाळच्या वरण कुकरमध्ये लावलेलं आहे मी, छोट्या कुकरमध्ये. हे बघा इकडे मी भाजी बनवणार आहे वांग्याचं भरीत. खूप दिवसांनी मी बनवणार आहे आणि याला मी तेल लावून घेतलेलं. हे बघा, कारण का आतनं कसं आहे ते दाखवते, मग काही काहीच ना कळत नाही आतनं चांगलं आहे का नाही, म्हणून मी ना आता हे बघा दिसतं का आतनं कसं आहे, असे भाग करूनच मी याला भाजून घेणार आहे गॅसवर. वरनं जरी चांगलं दिसलं वांगं तरी आतनं काही सांगता येत नाही. हे बघा आतनं छान चांगलं आहे, असं बघूनच मग मी वांगं भाजायला ठेवते. आणि एकीकडे वरण लावलेलं आहे कुकरमध्ये. वांग पडलं दिसतंय. भाकरी करणार आता मी वांग्याच्या भरतासोबत भाकरी करणार आहे. तोपर्यंत मी कांदा टमॅटो चिरून घेणार आहे, पूर्वतयारी भरताची.
टोमॅटो घेतलेले, कांदा, मिरची ना कमी तिखटाची मिरची आहे ती बारीक बारीक चिरून घेणार आहे. कांदा कांदा दोन कांदे घेणार आहे. तोपर्यंत कांदा टोमॅटो चिरते, मग वांग भाजून होईल तोपर्यंत. हे बघा कांदा टोमॅटो आणि कमी तिखटाची मिरची असल्यामुळे बारीक बारीक मिरची चिरून घेतली आहे. आणि आता लसूण सोलते, लसूण पण घालायचं आहे. हे बघा वांग भाजायला किती वेळ लागतोय हे बघा. आता शेवटी वांग झालंय आडवं, <laughs> उभं उभं ठेवलं होतं, भाजायला झालंय आता आडवं. तर झालंय आता भाजून. इकडे सगळी तयारी केली, पूर्व तयारी. आणि लसूण हे पहा, लसणाच्या पाकळ्या पण हे केलेत, निवडून ठेवलेत, लसूण सोलून ठेवले म्हणजे. आणि इकडे कोथिंबीर, कोथिंबीर फक्त धुवायची राहिलेली आहे. तर बघा आता वांग ना काय करते, भाजून झाले की थोडं गार व्हायला ठेवणार आहे आणि भाकरी करून घेणार आहे मी. भाकरी करायच्यात. तर आता वांग झालेलं आहे भाजून. तर हे पहा वांग झाले भाजून, मी इकडे ठेवते आहे गार होण्यासाठी. तोपर्यंत मी इकडे माझी भाकरी करून घेते, आटपून घेते भाकरी. हे बघा आता इकडे आमटी करून घेतलेली आहे वरण फोडणीचं देऊन. आज काही लसूण आणि हिरवी मिरची घालूनच वरण फोडणीचं केलेलं आहे. आणि इकडे बघा कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर आहे ही. तर इकडे हे भरताचं वांग हे केलेलं आहे, भाजून घेतलेलं आहे. ह्याचा आता वरची साल काढून टाकते पटपट आणि तुम्हाला दाखवते, पुन्हा भेटते तुम्हाला. बघा वांग्याचं साल काढायचं म्हणलं ना सगळं काळं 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 होतं बघा इतकं. काय काय जण ना सालीसहितच वांग्याचं साल काढत नाही, तसंच काळं भरीत तसंच करतात सालीसहित, चांगलं लागतं म्हणतात, पण मग आम्ही तर कधी केलेलं नाही आहे. तर चला आता मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, इकडे भात होतोय. कुकर थोडा बिघडला इकडचा, हे छोटा कुकर. चला हे बघा, थोडं तिखट मिठाचा डबा घेतलेला आहे मी. जिरे मोहरी टाकलेला आहे. आता मोहरी तडतडू देते आणि मग मीठ टाकते. कांदा लसूण पण ना थोडंसं ठेचून घेते, म्हणजे वास छान लागतो, चवही पण चांगली लागते. हे बघ, कांदा, टोमॅटो, आलं, हे आलं नाही, लसूण, कढीपत्ता आणि लसूण, टोमॅटो, हे हिरवी मिरची, कमी तिखटाची हिरवी मिरची टाकलेली आहे मी याच्यामध्ये. आता मीठ आणि थोडीशी चवीपुरती साखर टाकणार आहे. हे पहा, मीठ टाकलेलं आहे, चवीपुरती साखर टाकलेली आहे. आणि आता हा हे बघा टाकलेलं इकडे वांग. काय काय ना साल राहिले होते ते काढले मी, अगदी थोडी राहिली होती किंचितशी, ती काढलेली आहे. आता बघा ह्याच्यावर आता कोथिंबीर पेरायची, कोथिंबीर टाकायची बारीक चिरून. चला या सगळेजण वांग्याचं भरीत खायला. चला ताट करते सासूबाईंचं, ते काय माझी वाट बघतायत. ते 7:30ला जेवायला बसतात संध्याकाळी, त्याच्यामुळे ना ते वाट बघतात. आता किती बघा, 7:45 वाजले. 10-15 मिनटं इकडचं तिकडं झालेलं चालत नाही. चला आता मी वाटते आमच्या सासूबाईंना वांग्याचं भरीत. हे बघा अशा प्रकारे हे झालेलं आहे वांग्याचं भरीत. आता इथे वांग्याचं भरीत आणि भाकरी सासूबाईंना आणि आमटी. हे बघा सासूबाईंना जेवायला वाटते. हां वाढले, उठून बसा. चला त्या काय माझी वाट बघत बसले होते. चला तर हे वांग्याचं भरीत आता ह्यांना आवडतं का नाही कोणास ठाऊक. चला या, तुम्हाला कसं वाटलं हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.